नमस्कार. आज आपण चाळीसगाव तहसील कार्यालयासमोरील महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ या पत्रकार संघांच्या या मित्र परिवाराच्या वतीने चाळीसगाव शहरातील खंडेलवाल सुटकेस व अन्य चाळीसगाव म्हणजे शहरातील स्टेशन रोड ते कृषी उत्पन्न बाजार समितीपर्यंतच्या 16 कोटी रुपये अंदाजित खर्चाच्या जे रस्त्याचं काम चालू आहे आणि या रस्त्याला अडथळा ठरणारे जिथे जिथे अतिक्रमण असेल ते अतिक्रमण तात्काळ प्रशासनाने काढावे, या संदर्भात आमच्या सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने आजचं एक दिवसीय लक्षवेधी आंदोलन करण्यात आलेले आहे. आणि आज या आंदोलनाला सायंकाळी 5 वाजता सार्वजनिक बांधकाम विभाग चाळीसगाव, तहसीलदार चाळीसगाव तसेच नगरपालिका नगरपरिषद प्रशासनाच्या वतीने इथं काही आश्वासन दिले गेलेले आहे. यांनी एक लेखी स्वरूपाचं पत्र दिलं, परंतु याच्यातून अद्यापपर्यंत असं झालेलं नाही. दोघंही विभागांनी, तिघही विभागांनी आम्हाला सांगितलं हे अतिक्रमण आहे किंवा नाही, हे अद्यापपर्यंत आम्हा पत्रकारांसह संपूर्ण जनतेमध्ये जो संभ्रम आहे तो कायम आहे. पहिली शोकांतिका. आणि म्हणजे ज्यासाठी आपण इथं बसलेलो आहे की जर निश्चितच संबंधित ज्या व्यावसायिक दुकानाचं अतिक्रमण असेल तर ते रीतसर नियमानुसार काढण्यात यावं. अतिक्रमण नसेल याच्यावर पर्याय म्हणून प्रशासनाने संबंधित जागा हस्तांतरित, ॲक्वायर जी काही पोझिशन सिस्टीम असेल त्यानुसार त्या जागेचं मूल्यमापन करून त्याला मुआवजा देऊन ही एक तरतूद आहे. नियम सांगायची गरज नाही, पण शासन म्हणतं, जनतेला जे अपेक्षित आहे चाळीसगावकरांना की नेमकं हे अतिक्रमण आहे किंवा नाही. म्हणजे आम्ही जनतेचे चौथा, या देशाचे चौथा स्तंभ आहोत. आम्ही सुद्धा सगळे तज्ज्ञ पत्रकार अनुभवी अजूनही अनभिज्ञ आहोत. याचं कारण असं की जे प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी इथं आलेत आणि यांनी स्पष्टपणे आम्ही याची आता माहिती घेऊ आणि मग पुढे तुम्हाला काय सांगायचं ते सांगू. जर यांना माहितीच घ्यायची होती मग पहिले रस्त्याचं काम सुरू केलंच कसं काय? जर तुमचं सर्वेक्षण झालं असेल, सर्वेक्षणाशिवाय समजा तिन्ही विभागांचं सर्वेक्षण झाल्याशिवाय रस्त्याचं काम सुरू होऊ शकत नाही. याचा अंदाजपत्रक तयार झालं, स्कोप ऑफ वर्क जी डिझाईन असते आणि याच्यावर त्याच्यानंतरच ते काम सुरू होणं अपेक्षित असतं. बरं ठीक आहे, विकास कामांना आमच्या पत्रकारांचं कोणत्याही जनतेला त्याबद्दल चूक नाही, ते झालंच पाहिजे. परंतु मग स्पेसिफिक जे जनतेचा आरोप होत आहे की हे एकटं अतिक्रमण आहे की खाजगी मालमत्ता आहे याचं सविस्तर विवरण, सविस्तर विश्लेषण अद्यापपर्यंत संबंधित विभागाने दिलेलं नाही. या संदर्भात आम्ही आमच्या पत्रकारांशी आता संवाद साधतो. आमचे ज्येष्ठ पत्रकार मोतीलाल भाऊ आहिरे या संदर्भात आपलं आजच्या या उपोषणाचं खऱ्या अर्थाने उपोषणाचा काय साठी केलं होतं आणि पुढे काय झालं याचं सविस्तर माहिती द्यावी.
सार्वजनिक बांधकाम विभागाने नगरपालिकेला पत्रव्यवहार केला आहे आणि नगरपालिकेने सार्वजनिक बांधकाम विभागाला पत्रव्यवहार केला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने जो पत्रव्यवहार केला आहे त्या पत्रावर नगरपालिकेकडून मोगन स्वरूपाची उत्तरे देण्यात आलेली आहेत. ते अतिक्रमण आहे अथवा नाही याबाबत साशंकता व्यक्त करण्यात आलेली आहे. तर नगरपालिकेने आता सांगितले आहे की लवकरात लवकर याबाबत आम्ही तुम्हाला निर्णय देतो हो, आणि ते अतिक्रमण आहे अथवा नाही याची खात्री करतो.
बरोबर. हा आरडी नाना, हा बोला बोला.
सदर जागा ही भोगवटा 2ची आहे, म्हणजे ब सत्ता प्रकारची आहे. अटी व शर्तीच्या अधीन राहून संबंधितांना मिळाली आहे. ती व्यावसायिक येणे नसेल तर तिथेच ते अतिक्रमण जाहीर होतं. अतिक्रमणाचे अनेक प्रकार आहेत. सर्व सरकारी जागेवर केलेलं बांधकाम, इतर जागेवर केलेलं बांधकाम, नगरपालिका आणि नगरपालिका आणि नगर रचना या दोघांच्या परवानगीविना झालेलं कुठलंही बांधकाम हे अतिक्रमित आहे. नगरपालिकेचं आमचं म्हणणं आहे, जर ते बांधकाम जिथे झालेलं आहे ते बांधकामाची परवानगी नगरपालिकेने त्यांना दिली आहे का, याचं उत्तर देखील नगरपालिकेच्या प्रतिनिधीला देता आलेलं नाही.
देता आलं, बरोबर.
ते अतिक्रमण आहे याची आम्हाला 100% खात्री आहे. आणि अतिक्रमण नसेल तर आम्हाला खंडेलवालशी काही आमचा वाद नाही.
नाही.
त्याने त्याच्या जागेवर सुखाने पोट भरावं. मात्र मंदिराच्या जागेवर त्याने अतिक्रमण केलेलं आहे असं दिसून येतं. डीपीचा जो नकाशा आहे, डीपी प्लॅन, त्यामध्ये तर त्या जागेवरचं अतिक्रमण नगरपालिकेने काढावं आणि रस्ता मोकळा करावा. रहदारीच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा हा रस्ता आहे आणि या रस्त्यावरून वाहतूक खूप मोठ्या प्रमाणात होत असते. बाजूला मंदिर आहे, मंदिरांमध्ये महिलांचे सततचं येणं जाणं आहे. एखाद्या महिलेचा अपघाती काही बरं वाईट झाल्यास याला जबाबदार कोण, असे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाल्याशिवाय राहत नाही. आमचं कुणाशीही वैर नाही, मात्र ज्या पद्धतीचं एस्टिमेट आहे त्याच पद्धतीचा रस्ता या ठिकाणी झाला पाहिजे, हीच आग्रही मागणी आमची होती. त्या अनुषंगाने संबंधित एजन्सीने आम्हाला सांगितलेलं आहे, जोवर हे अतिक्रमणाबाबतची माहिती स्पष्ट होत नाही तोपर्यंत या जागेवरील बांधकाम करण्यात येणार नाही, ते थांबवण्यात येईल असं आश्वासन दिल्यानंतर महाराष्ट्र राज्य पत्रकार परिषदेच्या वतीने आयोजित हे उपोषण आज स्थगित करण्यात आलं.
अच्छा, तसं पाहिलं तर पत्रकारांचं एक काम आहे अन्यायाच्या विरोधात वाचा फोडणं.
आणि अन्यायाच्या विरोधात वाचा फोडत असताना आम्ही अनेक वेळेस बातम्या प्रसारित केल्या, पण त्या बातमीच्या ते एक म्हण आहे, गेंड्याच्या कातडीच्या अधिकाऱ्यांना किती बोमा मारला फरक पडत नाही. पण मागील कालावधीमध्ये नाभिक समाजाच्या एक तरुण होतकरू मुलाचा असा त्या परिसरात अपघाती मृत्यू झाला आणि हा मृत्यू झाल्यानंतर विशेष करून महिला वर्गामध्ये सध्या सगळ्यांना परिचित असलेली महिला शांताबाई, शांताबाईंनी जे जनजागृतीचं धोरण हाती घेतलं त्याला पाठबळ शांतारामांचं मिळालं, आत्मारामांचं मिळालं, गंगारामांचं मिळालं, सगळ्यांचंच पाठबळ मिळतंय. तर आम्ही विचार केला की अगर शांताबाई एवढं बोलू शकते तर आपण पुरुष प्रधान आहोत, मग आपण चांगलं कार्य का करायला नको? आणि जनतेचा कानोसा घेतला तर अक्षरशः जनता पत्रकार या नात्याने आम्हालाही कुठेतरी टोचून टोचून बोलायला लागले. ते हे बोलणं आम्हाला असह्य झालं. कुणी काय बोलत होतं, कुणी काय बोलत होतं ते इथं बोलायला नको. मग आम्ही संघटनेच्या वतीने ठरवलं, सगळे पत्रकार मित्रांनी आम्ही चर्चा केली की आपण एक दिवसीय लक्षवेधी आंदोलन केलं पाहिजे की जेणेकरून महाराष्ट्राचं लक्ष वेधलं जाईल. आणि चाळीसगाव तालुका असा पहिला तालुका आहे की पत्रकारांना धरणे आंदोलन करावं लागत आहे.
आज रोजी चाळीसगावचे मॅजिस्ट्रेट आणि संबंधित यंत्रणेचे अधिकारी, जे जबाबदार अधिकारी आहे ते काही कामानिमित्त आले नसतील, परंतु प्रतिनिधी आले.
आपण पत्रकार आहात.
त्यांनी आम्ही जागरूक व दक्ष पत्रकार असतानाही आमची सोयीस्कररित्या बोळवण व दिशाभूल केलेली आहे. ती कशा प्रकारे कृती आराखडा तयार झाला रस्त्याचा फेब्रुवारी 2024 मध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाने नगर परिषदेला रितसर लेखी पत्र दिलेलं आहे. या रस्त्याच्या बांधकाम दरम्यान जेवढे अतिक्रमण असेल ते वेळीच त्यांना नोटिसा देऊन ते निष्कासित करावं, जेणेकरून रस्ता उभारणी करता येईल.
बरोबर.
परंतु आज 6 महिने उलटले आणि दोघंही यंत्रणा सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगर परिषद यांचे प्रतिनिधी येथे आले. त्यांनी हे खंडेलवाल सुटकेस हे अतिक्रमण आहे किंवा नाही याचा कुठलाही लेखी पुरावा अथवा खुलासा केलेला नाही.
अनभिज्ञ.
त्याचप्रमाणे आज आम्हाला जे पत्र दिलेलं आहे ते पत्र ही झेरॉक्स कॉपी दिलेली आहे, अधिकाऱ्यांच्या त्याच्यावर सही शिक्के नाही. ही एक दुसरी दिशाभूल आणि फसवणूक हे सोयीस्कररित्या बोळवण केलेले आहे आणि असा कुठलाही ठोस प्रमाण त्यांनी ही जी यंत्रणा आहे नगर परिषद यांना आम्ही घरपट्टी पाणीपट्टी भरतो आणि कुठेही मुख्यमंत्री प्रधानमंत्रीकडेही अतिक्रमणबाबत तक्रार केली तर स्थानिक स्वराज्य संस्था नगर परिषद यालाच ते अधिकार आहेत.
येस.
खरं मर्म असं की हे अतिक्रमण आहे किंवा नाही आहे हे नगर परिषदेला गेल्या 20-25 वर्षापासून माहीत नाही का?
हा, देखील माहिती. हा
हे अतिक्रमण जेव्हा बांधकाम झालं त्यावेळेस याची परवानगी असेल नसेल या ज्या गोष्टी आहेत या सर्व नगर परिषदेला माहीत आहेत. एक छोटी पानटपरी किंवा कुठं अतिक्रमण झालं तर ते दुसऱ्या दिवशी निष्कासित केलं जातं, तक्रार असो नसो तरी ते केलं जातं.
बरोबर,
आणि आज रोजी जी प्रशासकीय इमारत होणार आहे म्हणजे उद्घाटन होणार आहे त्या ठिकाणी इतकं जोरदार आणि युद्ध पातळीवर अतिक्रमण काढलं जात आहे.
वा वा,
पूर्ण पोलीस यंत्रणा सह सज्ज राहून अतिक्रमण निष्कासित केलं जात आहे. परंतु हे जे महत्वाचा आणि मुख्य रहदारीचा रस्ता आहे, जो हा रस्ता त्या ठिकाणी रुंद करण्याचा सुद्धा त्यांचा मनसुबा आहे आणि तसं त्यांनी त्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
बरोबर.
ती जी साईज आहे ती हा 80 आणि त्याच बाजूला 8.90 म्हणजे ही तफावत दिसून येते.
5.90, 5.80 त्या भागाला आणि महाराष्ट्र बँकेच्या 8.90 म्हणजे साधारणतः 9 मीटर, तिकडे 9 मीटर, इकडे 6 मीटर जवळपास.
म्हणजे त्या अधिकाऱ्यांचा मनसुबा आणि जे विजन आहे ते नेमकं बचावाचं आहे की कायदेशीर काम करण्याचं आहे, कायद्याच्या चौकटीत आहे की बेकायदेशीर आहे, याचा देखील खुलासा झालेला नाही. एकूणच आज आम्ही जरी आंदोलन केलं परंतु निष्कर्षाप्रती आलो असता असं जाहीर करू इच्छितो. कुठलेही सोयीस्कर उत्तर देण्यात आलेलं नाही, लेखी खुलासा नाही, कुठलेही प्रमाण आम्हाला दिलेले नाही, अतिक्रमण आहे किंवा नाही आहे याचा खुलासा नाही.
हा, म्हणजेच काम कशा पद्धतीने चालू आहे. बरोबर.
दर्शन कुठं भेटतं?
हा, ते
हा, तर चांगल्या चांगल्यांचं अतिक्रमण निघालं आणि या ठिकाणी नेमकं एवढी तारांबळ आणि एवढं दबल्या चेपल्यासारखं स्थानिक स्वराज्य संस्था का काम करत आहे, त्यांच्या हातपायाला का मुंग्या येत आहे किंवा का असं हे धीम्या गतीने काम चालू आहे हे कळून येत नाही. कायदा सर्वांसाठी सारखा आहे, चाळीसगावात लोकशाही नांदते असं म्हणायला हरकत नाही, परंतु मग काहीतरी प्रमाण द्या, मग आम्ही म्हणू इथं डेमोक्रेसी आहे की डिक्टेटरशिप आहे, याचा कुठलाही बोध होत नाही. आणि त्याचं हे परिणामकारक उदाहरण ठरणार आहे किंवा याचा काही कोर्टात याबाबत कोर्टात जाणार आहे असं आम्ही या ठिकाणी.
या विषयावरती चाळीसगाव शहरातील एका अनाडी व्यक्तीला जर विचारलं तिथं उभं करून की हा जो रस्ता आहे हा रस्ता योग्य प्रकारे शासकीय नियमानुसार जात आहे की नाही, तर एक छोटासा 7-8 वर्षाचा बालक सुद्धा सांगेल की या रस्त्यामध्ये फरक आहे. आणि ज्या विभागाकडे शहराच्या रचनेची जबाबदारी दिलेली आहे त्या विभागाला म्हणजे नगरपालिकेला येथे हे अतिक्रमण आहे की नाही हे सांगता आले नाही. ही आमच्यासाठी अत्यंत खेदाची बाब आहे. आणि जे त्यांनी प्रतिनिधी पाठवले होते ते फक्त एका प्रकारे आमचं जे लक्षवेधी उपोषण आहे या लक्षवेधी उपोषणाला फक्त एक जबाबदारी म्हणून उपस्थित राहिले आणि त्यांनी एक फक्त प्रोसेस पूर्ण केली आहे. बाकी ना चाळीसगावातील नागरिकांचं समाधान केलं ना आम्ही पत्रकार बांधवांचं समाधान केलेलं आहे. ठीक आहे, असो, पण हा लढा असाच सुरू राहणार आहे. जर त्यांनी आम्हाला जे हवे असलेले डॉक्युमेंट्स आहेत ते अतिक्रमण आहे किंवा नाही हे जर सिद्ध करण्याची तयारी नगरपालिका किंवा PWD विभागाची नसेल तर आम्ही न्यायालयाचा दरवाजा ठोठावणार आहे आणि सर्व पत्रकार बांधव औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल करणार. इतके बोलून मी थांबतो.
हे एक दिवसाचं जे लाक्षणिक उपोषण आहे याचे आमच्या सर्व पत्रकारांच्या वतीने तुर्तास तात्पुरत्या स्वरूपात समाधान न झाल्याने तरीही त्यांचं समाधान जोपर्यंत आम्हाला रीतसर कागदपत्र मिळत नाही अशी त्यांची मागणी आहे. खऱ्या अर्थानं हा रस्ता झालाच पाहिजे, परंतु कुठेही अडथळा येत असेल तर प्रशासनाने समान नीती न्यायाने जे अडथळा ठरत असेल ते अतिक्रमण काढावं. निव्वळ एकच अतिक्रमण नसून शहरात जिथं जिथे या रस्त्याला अडथळा ठरेल ते अतिक्रमण काढलं गेलं पाहिजे अशीच भूमिका या आमच्या पत्रकार बांधवांची आहे. खऱ्या अर्थाने जर यांनी जर मग रस्ता सुरू करतानाच जेव्हा डिझाईन केली मग रस्ता सुरू करताना यांना ॲक्वायर का करता आणि आलं असू शकतं. स्वमालकीचं जरी असतं तरी त्याच्यात जागा जरी स्वमालकीची असेल 52-53 नुसार म्हणा किंवा महाराष्ट्र नगर परिषद अधिनियम 1965 कलम 171 ते 183 नुसार अनेक गोष्टी या नियमानुसार बसवून या प्रांत असतील, नगर परिषद असेल, कलेक्टर असेल, कलम 173 कलम आणि 183च्या या पोट कलमांमध्ये जे नियम दिलेले आहेत त्या नियमानुसार जागा त्यांची जरी असेल तरी ती ॲक्वायर करता येते आणि जर नगरपालिकेच्या जागा असेल तर ते रीतसरपणे त्याचं अतिक्रमण काढता येतं, हा नियम सांगतो. त्याच्यामुळे येणाऱ्या भविष्यात अजून अडचणीचा सामना करण्यापेक्षा प्रशासनाने योग्य त्या भूमिकेने न्याय द्यावा अशी चाळीसगावकरांची अपेक्षा आहे आणि त्या चाळीसगावकरांसाठी सर्व पत्रकार पुन्हा आज इथं एकवटले होते.
साप्ताहिक बसवभूमिकासह BBN 24 न्यूजसाठी संपादक विजय गवळी, चाळीसगाव.